नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील पाथर्डी फाटा या परिसरामध्ये हा ट्विन बंगलोचा प्रोजेक्ट आपणास बघायला मिळेल. ही जी प्रॉपर्टी आहे नाशिकमधील एक्सप्रेस इन हॉटेल तुम्हाला माहिती असेल, जे पाथर्डी फाट्याच्या इथे आहे. याच एक्सप्रेस इन हॉटेलच्या मागील परिसरामध्ये ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. एकशे अठरा वारच्या प्लॉटमध्ये इंडिव्हिज्युअल एक सिंगल कॉर्नर रो बंगलो आपणास या ठिकाणी बघायला मिळेल. हायवेची उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. या प्रॉपर्टीपासून school, college, supermarket, medical, petrol pump, A T M, bank सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. ओ सी रिसिव्ड आहे. थ्री बी एच के सतराशे अठरा स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर रो बंगलो आहे. समोरील बाजूला एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी दोन कारची प्रशस्त मोठी पार्किंग स्पेस या पार्किंगमध्ये आपणास मिळते. या ठिकाणी अंडरग्राऊंड तीन हजार लिटर पाण्याची टाकी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. पाण्याची कोणतीच कमतरता या ठिकाणी आपणास भासणार नाही. आजूबाजूचा परिसर देखील पूर्णपणे बंगल्यांचा परिसर आहे. समोरील बाजूला नऊ मीटर रोड आहे. बंगलोच्या मागील बाजूला देखील ओपन स्पेस आहे. यामुळे व्हेंटिलेशन देखील आपणास इथे छान मिळणार आहे. हा थ्री बी एच के सतराशे अठरा स्क्वेअर फीटचा कॉर्नर रो बंगलो आहे. याचा मुख्य दरवाजा उत्तरमुखी आहे. याचा जो लिव्हिंग एरिया आपणास मिळतो तो तेरा बाय चौदा पॉईंट दोन असा लिव्हिंग स्पेस मिळतो. लिव्हिंगला वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग केलेला आहे. जी प्लस वन असे या बंगलोचे स्ट्रक्चर आहे. लिव्हिंग एरियामध्ये आपणास दोन विंडो मिळतात. यामुळे व्हेंटिलेशन देखील लिव्हिंग स्पेसमध्ये आपणास छान मिळणार आहे. वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग देण्यात आलेला आहे. मुख्य दरवाजा उत्तरमुखी आहे. यानंतर देण्यात आलेला वॉश बेसिन, कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आपणास या ठिकाणी बघायला मिळेल. देण्यात आलेला किचनचा सेटअप आपण बघू शकता. एल शेपमध्ये किचन आपणास मिळतो. तेरा बाय आठचा हा किचन आपणास इथे देण्यात आलेला आहे. किचनच्या वरील बाजूला पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावण्यात आलेले आहे. किचनमध्ये देखील स्लायडिंग विंडो आपणास मिळतात. किचनला लागून आपणास ड्राय बाल्कनी, वॉशिंग स्पेस देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या ठिकाणी देखील एक डोर आहे, आपण पाहू शकता. या ठिकाणी आपण वॉशिंग स्पेस बनवू शकतात. यानंतर मागील बाजूला ओपन स्पेस असल्यामुळे या ठिकाणी देखील गेट आपणास येथे देण्यात आलेले आहे, जेणेकरून मागच्या बाजूला जो ओपन स्पेस आहे याचा देखील आपण वापर हा करू शकतात. यानंतर देण्यात आलेला खालील बाजूला पहिला बेडरूम आता आपण बघणार आहोत. या थ्री बी एच के रो बंगलोमधील देण्यात आलेला पहिला बेडरूम. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती तेरा बाय आठ अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. दोन विंडो देखील आपणास या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी मिळतात. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आपणास लिव्हिंग एरियामधून मिळतो. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग लावून देण्यात आलेले आहे. जिना अगदी सहजरित्या चढता येईल, उतरता येईल असं तो बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता वरील मजल्यावर आपणास दोन बेडरूम मिळतात. दोन्हीही बेडरूमला अटॅच बाल्कनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. देण्यात आलेला या three B H K corner बंगलोमधील हा दुसरा बेडरूम आहे. या दुसऱ्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती तेरा बाय बारा पॉईंट दोन अशी दुसऱ्या बेडरूमची आपणास साईज मिळते. या बेडरूमला अटॅच रोड फ्रंट टफन ग्लाससोबत प्रशस्त अशी मोठी बाल्कनी आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अशा या बाल्कनीचा जो स्पेस आहे तो तेरा पॉईंट सहा बाय सात अशी बाल्कनी मिळते, ती देखील टफन ग्लाससोबत. वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये पी you see panel देखील लावून देण्यात आलेले आहे. यानंतर या थ्री बी एच के बंगलोमधील देण्यात आलेला वरील बाजूला कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या काही फिटिंग्स आपणास ब्रँडेड कंपनीच्या या बघायला मिळतील. देण्यात आलेला तिसरा बेडरूम जो मास्टर बेडरूम आहे, अटॅच वॉशरूम अटॅच बाल्कनी सोबत. या तिसऱ्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती तेरा बाय दहा अशी तिसऱ्या बेडरूमची साईज आपणास मिळते. या तिसऱ्या बेडरूमला मागील बाजूला ही बाल्कनी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. रो बंगलोच्या मागच्या बाजूला देखील ओपन स्पेस असल्यामुळे आपणास व्हेंटिलेशन हे छान मिळणार आहे. या ठिकाणी देखील आपणास वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आता आपण या बंगलोच्या टेरेसवर जाणार आहोत. टेरेसवर जाण्यासाठी देण्यात आलेला हा जिना बघू शकता. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग आहे. वरील बाजूला सेफ्टीसाठी लोखंडी सेफ्टी डोअर देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यामुळे पाण्याची कोणतीच कमतरता या ठिकाणी आपणास भासणार नाही. अशा प्रकारे हा थ्री बी एच के एकशे अठरा वारच्या प्लॉटमध्ये असलेला सतराशे अठरा स्क्वेअर फीटचा कॉर्नर रो बंगलो आहे. समोरील बाजूला पार्किंगचा स्पेस चांगला आहे. लोकेशन प्राईम आहे. या बंगलोची किंमत आहे पंच्याऐंशी लाख खरेदी खर्चासोबत. दिलेली प्राइस ही निगोशिएबल आहे. तर प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच संपर्क साधून साईट व्हिजिट अरेंज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.